नमस्कार. माणसं जोडणं आणि नाती जपणं ही खरंच एक कला आहे, नाही का? आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त आनंद आणि आधार याच नात्यांमधून मिळतो. पण अनेकदा नकळतपणे आपल्याकडूनच काहीतरी चुकतं. म्हणूनच आज आपण अशा पाच सोप्या सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या आपली नाती अधिक घट्ट, अधिक प्रेमळ बनवतील. चला तर मग आपल्या माणसांच्या मनात कायमचं स्थान कसं मिळवायचं हे शिकूया. पण कधी असा विचार केलाय का की मनात खूप प्रेम असतं, हेतू एकदम चांगला असतो, पण बोलता बोलता काहीतरी गडबड होते आणि माणसं आपल्यापासून लांब जातात? असं का होतं बरं? आपल्या बोलण्यात असं नेमकं काय असतं की ज्यामुळे नात्यांमधला गोडवा कमी होतो? हे आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत कधी ना कधी घडलेलं आहे. पण चिंता करू नका, यावर खूप सोपे उपाय आहेत. आज आपण अशा पाच जादूच्या चाव्या पाहणार आहोत, ज्या वापरून आपण आपल्या माणसांशी असलेलं नातं अधिक मजबूत करू शकतो. ह्या अशा चुका आहेत ज्या आपण कळत नकळतपणे रोजच्या आयुष्यात करतो. त्या कशा टाळायच्या हेच आज आपल्याला शिकायचंय. चला तर मग वळूया आपल्या पहिल्या चावीकडे. ही एक इतकी कॉमन सवय आहे की आपल्याला कळतही नाही आपण ती करतोय. म्हणजे बघा, कोणीतरी आपल्याला उत्साहाने काहीतरी सांगायला येतं आणि आपण लगेच त्यांची गोष्ट थांबवून आपला अनुभव सांगायला लागतो. आपल्याला वाटतं की आपण रिलेट करतोय, पण खरं तर आपण सगळा फोकस स्वतःकडे खेचून घेतो. आता हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा आपला मित्र अगदी उत्साहात सांगतोय, अरे मी नुकताच गणपतीपुळेला जाऊन आलो, काय सुंदर आहे. आणि आपण लगेच म्हणतो, अरे हो का, मी पण गेलो होतो मागच्या वर्षी, आम्ही तर. झालं, इथेच आपण त्याच्या अनुभवाला पूर्णविराम देऊन आपली गोष्ट सुरू केली. याऐवजी जर आपण असं म्हटलं, वाव मस्तच, मग कसा वाटला अनुभव, काय काय विशेष पाहिलंस, तर समोरच्याला किती छान वाटेल. त्याला वाटेल की आपल्याला खरंच त्याच्या आनंदात रस आहे. म्हणून आपली पहिली चावी आहे, पूर्णपणे ऐकून घ्या. समोरच्या व्यक्तीला त्याची गोष्ट पूर्ण करू द्या, मध्येच अडवू नका. उलट त्यांच्या अनुभवाबद्दल अजून प्रश्न विचारा, यामुळे त्यांना महत्त्वाचं वाटतं. त्यांचं बोलणं पूर्ण झाल्यावर मग आरामात आपला अनुभव सांगा. बघा संवाद किती छान होतो ते. आता दुसरी सवय, आणि ही तर आपल्यापैकी बहुतेकांची एकदम आवडती सवय आहे, न मागता सल्ला देणं. कोणी जवळचं माणूस आपल्याकडे काही अडचण घेऊन आलं की आपल्याला लगेच सोल्युशन मोडमध्ये जायची घाई असते. पण खरं सांगू, प्रत्येक वेळी समोरच्याला सल्ल्याची गरज नसते. हे वाक्य बघा किती खरं आहे. अनेकदा लोकांना फक्त आपलं मन मोकळं करायचं असतं. त्यांना फक्त कोणीतरी शांतपणे ऐकणारं हवं असतं. एक विश्वास हवा असतो की हो, कोणीतरी आहे जे मला समजू शकतं. आपण लगेच सल्ले देऊन त्यांच्यावर एक प्रकारचं प्रेशरच टाकतो की त्यांनी आता काहीतरी करायलाच हवं. मग यावर उपाय काय आहे? अगदी सोपा. हेच आहे आपली दुसरी चावी, आधी विचारा. जेव्हा कोणी आपल्याशी काही शेअर करत असेल तेव्हा फक्त शांतपणे ऐका आणि मग हळूच विचारा, मी फक्त तुझं ऐकून घेऊ की तुला यावर काही सल्ला हवाय? हा एक साधा प्रश्न नात्यांमध्ये जादू करतो. समोरच्याच्या गरजेचा आदर करा. त्यांना फक्त साथ हवी असेल तर फक्त एक चांगली साथ द्या, बस.
तिसरी सवय जी नात्यांसाठी खूप घातक ठरू शकते, ती म्हणजे लोकांना त्यांच्या जुन्या चुकांची किंवा जुन्या मतांची सतत आठवण करून देणं. असं करून आपण नकळतपणे त्यांना सांगत असतो की तू बदलूच शकत नाहीस. आपण त्यांना भूतकाळातच बांधून ठेवतो. हे उदाहरण तर आपल्या रोजच्या जगण्यातलं आहे. अरे, तू तर म्हणाला होतास ना की आता पैसे वाचवणार, मग ही काय शॉपिंग केलीस? असं बोलून आपण त्यांना चुकीचं ठरवतो. यामुळे ती व्यक्ती पुढच्या वेळी आपल्याशी काहीही शेअर करायला घाबरते, कारण तिला भीती वाटते की आपण तिला जज करू. म्हणून तिसरी चावी खूप महत्वाची आहे. लोकांना बदलण्याची संधी द्या. माणसं अनुभवातून शिकतात, त्यांचे विचार बदलतात. त्यांना वाढायला आणि चुकांमधून शिकायला मोकळीक द्या. त्यांच्या भूतकाळावरून त्यांना आज जोखू नका. आज ती व्यक्ती जशी आहे तिचा स्वीकार करा. आत्ता चौथी सवय, ही सुद्धा खूप सहजपणे घडते, ती म्हणजे दुसऱ्यांच्या कष्टांना कमी लेखणं. एखादी व्यक्ती खूप प्रयत्न करून काहीतरी साध्य करते आणि आपण अगदी सहजपणे म्हणतो, अरे वा, छान, पण हे तर खूप सोपं आहे. हे बोलून आपण त्यांच्या मेहनतीचा अपमान करतो. हा चार्ट बघा, सगळं काही स्पष्ट होईल. जी गोष्ट कदाचित आपल्यासाठी अगदीच सोपी असेल, त्यासाठी समोरच्या व्यक्तीने जीवाचं रान केलेलं असू शकतं. प्रत्येकाचा संघर्ष, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. जी गोष्ट आपल्याला सहज जमते, ती दुसऱ्यासाठी एक मोठं यश असू शकतं. त्यांच्या त्या प्रामाणिक प्रयत्नांचा आदर करणं खूप गरजेचं आहे. त्याऐवजी असं म्हणून बघा, वाह, याच्यासाठी नक्कीच खूप मेहनत लागली असेल, तुझं खरंच खूप कौतुक आहे. कौतुकाचे हे दोन शब्द समोरच्या व्यक्तीचा आत्मविश्वास तर वाढवतातच, पण तुमच्याबद्दलचा आदरही वाढवतात. लोकांच्या प्रयत्नांना दाद द्या, त्यांना कमी लेखू नका. आणि आता शेवटची पाचवी सवय. ही सवय म्हणजे समोरच्याच्या बोलण्यातल्या छोट्या छोट्या चुका काढत बसणं. जेव्हा कोणीतरी आपल्याला मनापासून एखादी गोष्ट सांगत असतं, तेव्हा त्यातल्या किरकोळ तपशिलांवरून त्यांना अडवणं. इथे बघा किती साधा फरक आहे. कुणीतरी एखादा किस्सा सांगत आहे आणि आपण मध्येच म्हणतो, थांब थांब, ती घटना मंगळवारी नाही, बुधवारी झाली होती. आता मला सांगा, मंगळवार असो वा बुधवार, त्याने कथेच्या भावनेवर काय फरक पडणार आहे? काहीच नाही. पण असं केल्याने समोरच्याचा सगळा मूड जातो. इथे आपण बरोबर असण्याला नात्यापेक्षा जास्त महत्त्व देतो आणि तिथेच आपलं चुकतं. म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा, गोष्टीतला आनंद महत्त्वाचा आहे, तपशील नाही. जोपर्यंत एखादा तपशील कथेसाठी खूपच महत्त्वाचा नाही, तोपर्यंत त्याकडे दुर्लक्ष करा. समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आणि त्या कथेचा आनंद घ्या. छोट्या चुका सोडून दिल्यानं नातं अधिक घट्ट होतं.
तर आपण या पाच सवयी पाहिल्या, पण या सगळ्याच्या मुळाशी एकच साधा, सरळ आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. हा नियम या सगळ्या चाव्यांना एकत्र बांधून ठेवतो. आणि तो सुवर्ण नियम आहे, कनेक्शन हे करेक्शनपेक्षा नेहमीच जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे काय, तर आपलं म्हणणं खरं करण्याच्या नादात किंवा समोरच्याला सुधारण्याच्या प्रयत्नात त्याच्याशी असलेलं आपलं भावनिक नातं कधीच तोडू नका. समोरच्या माणसाला समजून घेणं, त्याचा आदर करणं हे आपण बरोबर आहोत हे सिद्ध करण्यापेक्षा लाख पटीने जास्त महत्त्वाचं आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे तीन सोपे मंत्र कायम लक्षात ठेवा. पहिलं, ऐका, पण फक्त ऐकण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी. दुसरं, समजून घ्या, त्यांच्या जागी स्वतःला ठेवून विचार करा. आणि तिसरं, कौतुक करा, त्यांच्या भावनांचं, त्यांच्या प्रयत्नांचं आणि त्यांच्या असण्याचं मनापासून कौतुक करा.
मला खात्री आहे की या पाच चाव्या आपली नाती अधिक सुंदर बनवण्यासाठी नक्कीच उपयोगी पडतील. आता एक विचार करा, आज यातली कोणती एक चावी आपल्या जवळच्या व्यक्तीसोबतच्या बोलण्यात वापरून बघता येईल? नक्की प्रयत्न करून बघा. एका छोट्याशा बदलानेही खूप मोठा आणि सकारात्मक फरक पडू शकतो. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल, तर ती नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, कारण चांगली माहिती सगळ्यांपर्यंत पोचलीच पाहिजे, नाही का? आणि हो, जर आपल्याला असेच आयुष्य अधिक सोपं आणि सुंदर बनवणारे माहितीपूर्ण भाग बघायला आवडत असतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असे अनेक छान विषय लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत. धन्यवाद.